नमस्कार, मी अनिल जाधव, तुम्ही बघताय आपलं Agrowon. गेल्या वर्षभरात सोयाबीनचा भाव तब्बल 40 टक्क्यांनी कमी झाला आहे. सध्या आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीन भाव 4 वर्षातील सर्वात कमी आहेत. अमेरिकेचं सोयाबीन पुढच्या महिन्यात बाजारात येणार आहे, तर भारताचं ऑक्टोबरमध्ये. पण अमेरिकेचा नवा माल बाजारात येण्याच्या ऐन तोंडावर सोयाबीनचे भाव गेल्या 4 वर्षातील निचांकी पातळीवर जाण्याला महत्त्वाची 3 कारणं आहेत. मग ही 3 कारणं कोणती आहेत, तसंच सोयाबीन बाजाराचं भविष्य नेमकं कसं ठरणार आहे याचा आढावा आता आपण या व्हिडिओतून घेणार आहोत. जसं सुरुवातीला सांगितलं, सोयाबीनचा बाजार 4 वर्षातील निचांकी पातळीवर येण्याला 3 महत्त्वाची कारणं आहेत आणि त्यातलं महत्त्वाचं कारण आहे ते म्हणजे अमेरिकेतील सोयाबीन उत्पादन वाढीचा अंदाज. सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे अमेरिकेतील सोयाबीन पुढच्या महिन्यामध्ये बाजारात येईल. यंदा अमेरिकेतील सोयाबीन उत्पादनात वाढ होण्याचा अंदाज सुरुवातीपासूनच व्यक्त केला जातोय. या अंदाजामुळे शेतकरी देखील मागील हंगामातील सोयाबीनची विक्री करत आहेत. त्यामुळं बाजारात उत्पादन वाढीचं सेंटिमेंट तयार झालं असून बाजारात विक्री वाढली. त्यातच शेतकरी देखील सोयाबीन विकत असल्याचा बाजारावर परिणाम झाला आहे, म्हणजे दरावर दबाव आला. सोयाबीन ऑगस्ट 2020च्या पातळीवर येऊन पोहोचलंय. सीबॉटवर सोयाबीनचे वायदे काल $9.93 प्रतिबुशलच्या पातळीवर म्हणजेच निचांकी पातळीवर पोहोचले होते. आज त्यात पुन्हा काहीशी सुधारणा होऊन सोयाबीन $10च्या पातळीवर पोहोचलं होतं. पण अजूनही सोयाबीन बाजारामध्ये मंदीचं वातावरण आहे. दुसरं कारण म्हणजे कमी झालेली मागणी. अमेरिकेत उत्पादन वाढीच्या अंदाजानंतर सोयाबीनची विक्री वाढली, पण दुसरीकडे मागणी देखील कमी आहे. बाजारातील विक्री वाढल्याचा दबाव दरावर आला आणि दर निचांकी पातळीवर पोहोचले. तिसरं कारण म्हणजे बाजारात तयार झालेलं सेंटिमेंट. उत्पादन वाढीच्या अंदाजामुळे बाजारात मंदीचं सेंटिमेंट तयार झालं. सोयाबीन बाजारातील मंदी वाढतच जाईल या सेंटिमेंटचा बाजारावर परिणाम होत गेला. त्यातच शेतकऱ्यांची विक्री देखील वाढली, यामुळं दर आणखीच कमी होत गेले. सध्या उत्पादन वाढीचा अंदाज असल्यानं बाजारावर दबाव आहे. पण ऑगस्ट महिना अमेरिकेच्या सोयाबीन पिकासाठी महत्त्वाचा असतो, कारण अमेरिकेत सध्या सोयाबीन पीक फुलोराच्या अवस्थेमध्ये आहे. मागील आठवड्यातही काही भागात जोरदार पाऊस आणि गारपीट झाली होती. त्याचा परिणाम देखील पिकावर होण्याचा अंदाज व्यक्त केला जातोय. त्याचा काहीसा आधार बाजाराला देखील मिळाला, त्यामुळे दरामध्ये काहीशी सुधारणा झाली. तसेच पुढील काही दिवस अमेरिकेच्या बहुतांशी भागात कोरडं आणि उष्ण हवामान राहण्याचा अंदाज आहे. सप्टेंबरमध्ये हवामान कसं राहील त्याचा मोठा परिणाम अमेरिकेच्या पिकावर होऊ शकतो. त्यामुळे ऑगस्ट आणि सप्टेंबर या दोन्ही महिन्यांमध्ये हवामान कसं राहील याकडे सर्वांचं लक्ष लागून आहे. सोमवारी USDAचा ऑगस्ट महिन्याचा अहवाल देखील येणार आहे, त्याकडे बाजाराचं लक्ष आहेच. या अहवालात अमेरिकेच्या उत्पादनाच्या अंदाजात जरासा जरी बदल झाला तरी त्याचा बाजारावर मोठा परिणाम होऊ शकतो असं सांगितलं जात आहे. आता आंतरराष्ट्रीय बाजारातील मंदीचा देशातील बाजारावर देखील परिणाम होत आहे. नव्या हंगामातील उत्पादन किती राहील हे पुढच्या 2 महिन्यातील पाऊसमान आणि काढणीच्या काळामध्ये वातावरण कसं राहतं यावर अवलंबून राहील. सध्या वाढलेली लागवड आणि अनेक भागात पुरेसा पाऊस यामुळे उत्पादन वाढीचे अंदाज आहे. सध्या उत्पादन वाढीचा अंदाज असले तरी प्रत्यक्ष काढणीच्या काळामध्ये किती उत्पादन हाती येईल यावर बाजाराची दिशा ठरेल. मात्र सध्या तरी वातावरण मंदीच्या बाजूने दिसतंय. परंतु आपल्याला पाहावं लागेल की पुढच्या 2 महिन्यांमध्ये देशातील सोयाबीन पिकाची परिस्थिती नेमकी कशी राहते. आता एकूणच आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीन बाजारात जे काही चाललं त्याबद्दल तुमचं मत काय आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.
तसंच रोज सायंकाळी 8 वाजता मार्केट इंटेलिजन्स या सेगमेंटमधून आपण शेतीमालाचा बाजारभाव, सरकारची धोरणं याचा आढावा घेत असतो. त्यासाठी आपल्या ॲग्रोवनच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.